शेतकरी मित्रांनो नमस्कार, महायोजना दूतमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो या ठिकाणी दिसतं ते जवळपास 25 प्लेट या ठिकाणी लागलेले आहेत. आता बऱ्याच वेळा वाटतं की हे एक तर दोन प्लांट असतील किंवा मग हा खूप मोठा एक 10 HP 15 HP plant आहे. तर मित्रांनो हे दोन प्लांट आहेत या ठिकाणी जे आहेत. आता आपण शासनाच्या माध्यमातून पण ऐकलं होतं बूस्टर पंप, बूस्टर पंप काय असतो आणि बूस्टर पंप कशा पद्धतीने काम करतो, परंतु आत्तापर्यंत शेतामध्ये कोणाच्या बूस्टर पंप बसलेला नाही. आता या ठिकाणी जे आहे ते आपण जुगाड पद्धतीनं एक बूस्टर पंप या ठिकाणी लावलेला आहे, कारण शेतकऱ्याची विहीर जी आहे ते जवळपास 100 ते 80 फूट, 80 ते 100 फुटाच्या दरम्यान विहीर खोल आहे आणि इथनं जवळपास 12,000 फुटापर्यंत पाणी डोंगरावर पाणी नेण्याचं आहे. तर त्यासाठी जे आहे सोलार पंपानं पाणी तिथे जात नव्हतं, त्यामुळं आपण काय केलेलं आहे एक 7.5 HPची ॲडिशनल मोटर त्या ठिकाणी टाकलेली आहे वर, म्हणजे बूस्टिंग करण्यासाठी तिथून पाणी समोर ढकलण्यासाठी जे आहे ते मोटर आपण टाकलेली आहे. आता पूर्ण प्लॅन्टची जे आहे ते आपण माहिती घेणार आहे, कशा पद्धतीने जोडणी आहे, ती कशी काम करते आणि याचं जे आहे ते फायदे काय आहेत आणि याचे नुकसान काय होऊ शकतं, त्याचा खर्च वगैरे किती वाढू शकतो, ह्या सगळ्या गोष्टीची डिटेल आपण माहिती आपण याच्या व्हिडिओमध्ये घेणार आहेत. तत्पूर्वी तुम्ही महायोजना दूतच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सोलारविषयी टेक्निकल असो किंवा सोलारविषयी जे काही शासकीय योजनाच्या माहितीचे व्हिडिओ असतात आपल्या चॅनलवर रेग्युलर येत राहतात, त्यामुळे जे आहे ते चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. बघा आता या आपण बघूयात प्लांट कशा पद्धतीत आहेत. हा आता या ठिकाणी आहे GK एनर्जीचा प्लांट आहे, तर याला जवळपास 12 प्लेट आहेत. आता ह्या 570 वॅटच्या प्लेट आहेत, याच्यामुळं यांनी एक प्लेट कमी दिली, परंतु याच्यामध्ये पण VOCमध्ये घट झालेली आहे, त्यामुळं मोटरची पण काम करण्याची क्षमता जी आहे ते कमी होते. आता ह्या 12 प्लेट आहेत आणि आता पलीकडे जे लावलेलं आहे ते बूस्टर पंपाला आपण कनेक्ट केलेले आहे. ह्या 13 प्लेट त्या ठिकाणी लावलेल्या आहेत. ती प्लेट जी आहे ते 530 वॅटची एक प्लेट आहे, बघू शकता तुम्ही. सेम स्ट्रक्चर आपण या ठिकाणावर उभं केलेलं आहे. आता बघूया ते आपण प्लेटवरचा डाटा पण बघूया दोन्ही. हा जो आहे हा GK एनर्जीचा प्लांट आहे या ठिकाणी, हे बघू शकता तुम्ही. आणि ह्या प्लेट जे आहेत ते TP म्हणजे टाटा पॉवरच्या यांनी ह्या प्लेट दिलेल्या आहेत. या ठिकाणी जे आहे तर प्लेटवरचा डाटा जो आहे 570 वॅट 53 वोल्टची एक प्लेट आहे, 13 अँपियर म्हणजेच VMP लोडवर जे आहे ते 45 वोल्ट पॉईंट इतकं व्होल्टेज जनरेट करते. त्याच्यानंतर याचं अँपियर आहे 12.47 एवढं अँपियर आहे त्यामध्ये. तर अशा पद्धतीत जे आहे तर ह्या प्लेट या ठिकाणी GK एनर्जीनं कनेक्ट केलेल्या आहेत. हा जो कंट्रोलर आहे GK एनर्जीचा जो कंट्रोलर आहे, तर आपल्याला माहीतच आहे या कंट्रोलरबद्दल आपण वारंवार माहिती घेतलेलीच आहे. आता आपण बघूया बूस्टर पंपाची जोडणी आणि बूस्टर पंप कशा पद्धतीने त्या ठिकाणावर कनेक्ट केलेला आहे ते. आता आपण बघू शकता या ठिकाणी जे आहे ते ह्या 13 प्लेट या ठिकाणी कनेक्ट केलेल्या आहेत. याच्यामध्ये जे आहे ते 530 वोल्ट 41 सॉरी 530 वॅट 41 वोल्टच्या ह्या 13 प्लेट आपण सिरीजमध्ये या ठिकाणी कनेक्ट केलेला आहे आणि 7.5 HPची आपण मोनोब्लॉक बूस्टर मोटर या ठिकाणावर आपण लावलेली आहे. आता इथं बघू शकता हे जे फिटिंग आहे जशी आहे तशाच पद्धतीने याची फिटिंग आहे. मोटरचा कंट्रोलर जो आहे तो ACDC controller या ठिकाणी आपण लावून जे आहे ते 1400 RPMची 1440 RPMची मोटर आपण याच्यावर बूस्टिंगसाठी त्या ठिकाणावर लावलेली आहे. कंट्रोलरचा डाटा वगैरे या ठिकाणी आपण पाहू शकतो, किती व्होल्टेज घेते, किती RPM वगैरे, ह्या सर्व काही गोष्टी कंट्रोलरमध्ये आपल्याला या ठिकाणी दिसतात मोटर संदर्भातल्या. बघू शकता आपण अशा पद्धतीत या ठिकाणी बूस्टर म्हणजे ही जे आहे आता ही मोटर आहे म्हणजे विहिरीत सोलारची मोटर आहे. सोलारच्या मोटरनं आपण काय करतो की याला इथं इथपर्यंत पाणी आणलेलं आहे आणि इथनं जे आहे ते आता जवळपास 12,000 फुटापर्यंत पाणी जातं आणि इथून आता याचं बूस्ट केलं जातं समोर, म्हणजे समोर ढकलण्यासाठी ही मोटर फक्त यासाठी इथे रन केलेली आहे. आता आपण जे आहे बऱ्याचशा शेतकऱ्यांना काय होतं की बूस्टर पंपासंदर्भात माहिती नाही, म्हणजे वेबसाईटवर एकतर चुकून बूस्टर पंप तुम्ही टाकले गेलेत किंवा मग बूस्टर पंपाची गरज आहे किंवा मग एखाद्या शेतकऱ्याला गरज नाही त्यासाठी तुम्ही बूस्टर पंप अप्लाय केलेत. मित्रांनो, या बूस्टर पंपासाठी तुम्हाला व्यतिरिक्त चार्ज देणं गरजेचं असतो. आता डिपेंड करतं की तुमच्या HP नुसार. आता इथं जे आहे ते म्हणजे लांब पाणी नेण्याचं मूळ जे आहे ते आपण काय केलेलं आहे 7.5 HPची बुस्टिंग लावलेली आहे, परंतु तुमच्या याच्यावर 3 HPची किंवा 5 HPची बुस्टिंग असू शकते. त्याचा जवळपास खर्च जो आहे तो ॲडिशनल खर्च तुम्हाला 2 लाखापर्यंत जाऊ शकतो. ज्यावेळेस तुम्ही गव्हर्नमेंट कडून ज्यावेळेस घेणार आहात त्यावेळेस म्हणजे त्याला पूर्ण पॅनल वाढवा लागणार आहे, पूर्ण कंट्रोलर वेगळा लावावा लागणार आहे आणि वर एक मोटर पंप तुमचा जे आहे बुस्टिंगसाठी बसणार आहे. त्यासाठी तुम्ही फॉर्म भरते वेळेस एक विचार करा, म्हणजेच की बूस्टर पंप तुम्हाला अप्लाय करायचा आहे का, बूस्टर पंप खरंच लागतोय का. ते जर बूस्टर पंप लागत असेल तरच तुम्ही ते बूस्टर पंप तुम्हाला घ्यायचा आहे, अन्यथा बूस्टर पंप घ्यायचा नाही. आता हे भरपूर सारं खोल आहे, भरपूर यांना चढ आहे, चढावर पाणी नेण्याचं आहे, त्याच्यामुळे या ठिकाणी हा बूस्टर पंप यांनी घेतलेला आहे. मित्रांनो, अशाच पद्धतीत जे आहे तर ही एक जोडणी आहे. तुम्हाला जर बूस्टर पंपासंदर्भात किंवा कंट्रोलर संदर्भात, पंपासंदर्भात जर काही माहिती लागत असेल तर आपल्या चॅनलवर डिटेलमध्ये माहिती आहे, आपली वेबसाईट सुद्धा आहे krushimitra.in या वेबसाईटवर जाऊन तुम्ही माहिती घेऊ शकता. आणि आमचे जे काही प्रोडक्ट आहेत, ACDC controller असो, मोटर पंप असो, पॅनल आहेत, अतिरिक्त प्लांट बनवणे, या सर्व गोष्टीची माहिती आमच्या वेबसाईटद्वारे आपण उपलब्ध करून दिलेली आहे आणि वेबसाईटवर तुम्ही खरेदी करू शकता किंवा आमचा स्क्रीनवर जो नंबर दिला आहे त्याच्यावर सुद्धा तुम्ही संपर्क करू शकता. आता याचं पाणी वगैरे आपण पाहणारच आहे, पण हे पुढच्या व्हिडिओमध्ये, कारण पाईपलाईन भरपूर लांब आहेत ना, या ठिकाणी आपण पाणी पाहणारच आहोत. तत्पूर्वी तुम्ही आपण महायोजना दूतवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारी बेल नोटिफिकेशन बटन आहे त्याला सुद्धा तुम्ही प्रेस करा. हा व्हिडिओ इतर शेतकरी बांधवांबरोबर शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.